अनेक जण घर सजवण्यासाठी, घरात समृद्धी, सौभाग्य वाढवण्यासाठी घराच्या भिंतींवर विविध प्रकारचे फोटो लावतात. फक्त लिव्हिंग रूममध्येच नाही तर प्रत्येक खोलीत, पॅसेजमध्ये विविध फोटो लावून घराची शोभा आणखी वाढवली जाते. पण एका पठ्ठ्याने घरात नाही तर घराच्या बाहेर महिलेचा असा एक फोटो टांगला आहे, जो पाहून मनुष्यच काय भूतही दूर पळून जातील. सध्या सोशल मीडियावर हा मजेशीर व्हिडिओ वेगाने व्हायरल होतोय, ज्यातील महिलेचा फोटो पाहिल्यानंतर बहुतेकांना हसू आवरणे अवघड झाले आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक बांधकामाधीन घर आहे. वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी या घरावर नजरबट्टू बरोबर एका महिलेचा फोटो टांगण्यात आला आहे. माथ्यावर कुंकवाचा भला मोठा टिळा अन विस्फारलेल्या नजरेने पाहणाऱ्या महिलेचा फोटो दुरून दिसतानाच फार भयानक दिसतोय. घराच्या बांधकामाचे सामान चोरीला जाऊ नये म्हणून मालकाने हा फोटो लावल्याचे बोलले जात आहे. कारण घरावर असा फोटो पाहिल्यानंतर रात्री काय दिवसाही कोणाची घरात जाण्याची हिंमत होणार नाही. पण फोटो पाहून अनेक लोक पोट धरून हसतायत. आपल्या देशात बांधकाम सुरू असलेल्या घराला वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी अनेक जण नजरबट्टूला छतावर लटकवतात. यामुळे घराचे वाईट नजरेपासून संरक्षण होते असा समज आहे. त्यामुळे तुमच्या आजूबाजूच्या अनेक घरांवर तुम्हाला लहान मोठा नजरबटूचा पुतळा लटकवलेला दिसून येईल. पण या घरावर नजरबट्टू बरोबर विस्फारलेल्या नजरेने पाहणाऱ्या महिलेचा फोटो लटकवलेला दिसतोय. हा मजेशीर व्हिडिओ किशोर_BBQ नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.